नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल तांदळाची खीर. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी गोडीनुसार साखर घेतलेली आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर तुम्ही हे खोबऱ्याचे काप वरचा भाग, काळा भाग तुम्ही हा चाकूच्या साहाय्याने काढून टाका. आणि इथं 4 विलायची घेतलेली आहेत, बदाम घेतलेले आहेत आणि तांदूळ असे स्वच्छ धुवून याचं पाणी झारून घेतलेलं आहे. तर आपल्याला एक मसाला बनवायचा आहे याचा. आणि दूध घेतलेलं आहे मी 1 लिटरच्या जवळजवळ, तर 1 लिटरला थोडंच कमी आहे. तर आपण खीर बनवायला सुरुवात करूया. तर मसाला काय काय बनवायचा ते बघूया. तर इथं बदाम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत, यासोबत हे विलायची सुद्धा घालायची आहे आणि खोबऱ्याचे काप आणि सोबतच घालायचे आहे हे तांदूळ. आणि हे मिक्सरला छानपैकी असं फिरून घ्यायचं आहे. तर मसाला आपला तयार झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. लवकरात लवकर होते, कमी वेळात होते आणि अतिशय छान चवीला अप्रतिम लागणारी तांदळाची खीर बनवायला सुरुवात करूया. एक पॅन घेतलेला आहे मी इथं कढई, आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे. तर यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध. तर दूध हे म्हशीचं आहे आणि घट्टसर आहे. तर कढईमध्ये दूध घालून झालेलं आहे आणि कढईमध्ये 2 चमचे पाणी घालण्याचं कारण म्हणजे दूध जळू नये, बुडाला लागू नये याकरिता आपण 2 चमचे पाणी घातलेलं आहे. दूध मी आधीच तापवलेलं होतं, तरी पण छानपैकी तापून घेऊया. एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. तर दूध इथं छानपैकी असं तापलेलं आहे आणि त्याला छान अशी उकळी सुद्धा आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. तरी यामध्ये आपल्याला जो बनवलेला मसाला आहे तो घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर आपल्याला असं फिरवत राहायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला छानपैकी असं हे शिजून घ्यायचे आहे आणि अधूनमधून याला चमच्याच्या साहाय्याने असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे कडेला दूध चिटकू नये किंवा जळू नये म्हणून.
तर छानपैकी असं आपण हे शिजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही कडेनं कसं असं दूध असं चिटकत आहे. तर याला असं चमच्याच्या साहाय्याने असं आपल्याला काढून असं मध्यभागी घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपलं दूध बऱ्याचपैकी असं आटलेलं आहे. तर अजून आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर आपलं जेवढं दूध होतं त्यापैकी अर्ध दूध आपलं आटून झालेलं आहे आणि मी चेक सुद्धा केलेलं आहे की त्यामधले कण एकदम छानपैकी असे शिजलेले आहेत. तर यामध्ये आपण गोडीनुसार साखर घालूया. आणि छानपैकी असं शिजून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता अशी दाटसर अशी आपली छानपैकी याला साय आलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय घट्टसर अशी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर याला 2 ते 3 मिनिटं आपण आता थोडं थंड करून घेऊया. तर इथं बघू शकता आपली खीर रेडी झालेली आहे आणि अतिशय अशी घट्टसर झालेली आहे. बघू शकता तुम्ही, ही जशी जशी खीर थंडी होईल तशी तशी अजून घट्ट होईल. रेडी आहे आपली तांदळाची खीर, लवकरात लवकर होणारी. तर रेडी आहे आपली तांदळाची खीर, लवकरात लवकर होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी. तुम्ही इथं बघू शकता अतिशय घट्टसर अशी झालेली आहे आणि छान सुद्धा झालेली आहे. यामध्ये कलरसाठी तुम्ही केशर सुद्धा वापरू शकता, पण मी इथे केशरचा वापर केलेला नाही आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? बघा किती छान झालेली आहे आणि घट्टसर सुद्धा झालेली आहे. गरम असल्यामुळं यामधून वाफा निघत आहेत आणि ही जशी जशी थंडी होईल तशी तशी घट्टसर होत जाईल. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.